दैवत म्हणायला हरकत नाही. दोन हजार तेवीस पासून आपल्या मराठी समाजासाठी मनोजदादा जरांगेंनी लढा चालू केला आणि त्या लढ लढ्याला आज यश आलं. बऱ्याचदा उपोषण केलं, पण परंतु काही ना काही अडचणी येत असल्यामुळं पण तरू तरी न डम डगमगता मनोजदादांनी हा लढा चालू ठेवला. आणि खरोखर ज्या वेळेला आपण फेसबुक व्हॉट्सअप पाहतो, खाली फेसबुकला कमेंट असतात, इतर लोकांनी त्याच्यावर काय काय कमेंट केल्यात, परंतु त्या कमेंट फार वाईट वाईट होत्या. ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्या वेळेला आपल्या मराठी मराठी समाजाची मुलं शिकतात आणि आरक्षण त्यांना मिळत नाही, त्यावेळेला त्यांच्या शिक्षणापासून वंचित राहतात. खरं तर हा लढा मनोजदादा जरांगेंनी चांगल्या प्रकारे लढवला आणि आपल्याला खरोखर यश मिळवून दिलं. आपला काय कोणाच्या कोणाच्या समाजाला काही कोणाशी भांडण नव्हतं, परंतु खरोखर अलीकडच्या काळामध्ये परिस्थिती एकदम अगदी नाजूक झालेली आहे आणि त्यासाठी मनोजदादा जरांगेंनी अख्खी मुंबई बंद केली. पंच्याहत्तर वर्षात कधी एवढा हा जनसमुदाय तिथं जमला नव्हता, पण मनोजदादा जरांगेंनी आज पाच दिवस तिथं थांबून सरकारला झोकायला लागलं आणि सरकार नतमस्तक होऊन आपल्या मराठी समाजाच्या मागण्या शंभर टक्के म्हणजे आठ मागण्यापैकी सहा मागण्या पुऱ्या केल्या. खरोखर मनोजदादा जरांगेंनी जो आपल्या मराठी समाजासाठी लढा दिला, आपल्या सर्व घोडेगाववासींच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने अगदी पंधरा वीस मिनिटाच्या काळामध्ये आपण सर्वजण उपस्थित झालो आणि आपण फटाके वाजून हे स्वागत केलं. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि मनोजदादांचं सुद्धा परत एकदा मी सर्व घोडेगावकरांच्या वतीने धन्यवाद मानतो आणि थांबतो.
अनेक वर्षांपासून मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि मराठा समाजातील तरुणांना नोकरीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, यासाठी अनेकांनी आजपर्यंत आंदोलनं केली. परंतु मागील दोन तीन वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या गावातून जे आंदोलनाला सुरुवात केली, आज ते आंदोलन मुंबईमध्ये येऊन ठेपलं आणि ज मनोजदादांनी आपल्या समाजातील तरुणांना आरक्षण मिळावं यासाठी जी अट्टहास धरला तो त्यांनी पूर्णच करून आज मुंबईमधून त्यांनी गुलाल उधळलेला आहे. आणि हे आंदोलन चालू असताना आंदोलनाला अनेक वेळा बदनाम करण्याचा प्रयत्न देखील झाला. आंदोलनामुळे अनेक लोकांना त्रास होतोय किंवा आंदोलनामुळे कचरा वाढतोय, प्रदूषण वाढतंय, या बाबतीत जरी बदनामी चालू असेल पण त्या बदनामीला कुठेही मनावर न घेता आपलं आंदोलन कंटिन्यू ठेवून आपला मराठा समाज कसा एकनिष्ठ राहील याकडे मनोजदादांनी लक्ष दिलं आणि आज त्यांनी ते आरक्षण मिळूनच दाखवलं. त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे आंदोलनामध्ये सामील झालेल्या, म्हणजे प्रत्यक्ष सामील किंवा अप्रत्यक्ष ज्यांनी सामील झालेले सगळ्याच मराठा बांधवांचे मी अभिनंदन करतो. आता जेव्हापासून जी आर लागू झालेत, काही लोकांनी बातम्या चुकीच्या प्र पसरवायला सुरुवात केली की पश्चिम महाराष्ट्र कमी पडला, पश्चिम महाराष्ट्राचा सातारा गॅजेट लागू झाला नाही, कारण पश्चिम महाराष्ट्रातील आंदोलकांचा सहभाग कमी होता. असं काही नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रातील लोक जरी प्रत्यक्ष मुंबईला जरी आंदोलनात सहभागी नसतील तरी जेव्हा सरकारने मराठ्यांची रसद तिथं कमी केली त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र अख्खा उभा राहिला आणि तिथल्या मराठा समाजाला उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली आणि अजूनही चार दिवस पूर्ण मुंबई मुंबई जेवल एवढी तिथं रसद आहे. त्याबद्दल मी पश्चिम महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाचा देखील अभिमान अभिनंदन करतो आणि मनोज दादांचा देखील अभिनंदन करतो. धन्यवाद.